चार दिवस झाले शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाचा मी तुम्हाला व्हिडिओ करून टाकला होता आणि ड्रोननी फवारणी करतानाचा तो व्हिडिओ होता आणि तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला दाखवून पण दिलं होतं किंवा ह्या ऊसावर लोकरी मावा आला आहे आणि हे लोकरी मावा आल्यामुळं ह्या ऊसाचे पानं करपायला लागले, तर काळे पडायला लागले, तर हे मी तुम्हाला दाखवून दिलं. आता हो का, हेच ऊसाचं पान आहे, ह्या ऊस हेच पान मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. ह्या पार पूर्ण पानावर लोकरी मावा असा इथं होता, माझ्या अंगाला पण लागला होता, मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवून दिलं होतं. आणि हे पानं हे पानं पूर्ण ह्या ह्या एवढ्या जागेत तर इतका भयानक होता, झाड जराशी झाडाच्या जवळ असल्यामुळे इथं जरा जास्त झालता, पण पूर्ण ह्या प्लॉटमध्ये पण लोकरी मावा भरपूर झालता. हे पानं मी तुम्हाला दाखवून दिलते. आणि मित्रांनो, आज मी चार दिवसाच्या नंतर मुद्दाम त्याच शेतामध्ये आलो किंवा तुम्हाला पण खात्री पटली पाहिजे आणि मला पण एक कळलं पाहिजे की आपण जे काम करतो हे खरंच चांगलं काम करतो का, आपले जे औषधं देतो, फवारणी देतो, ह्याच्यातून चांगले रिझल्ट मिळतात का, हे बघण्यासाठी मी पुन्हा डबल त्या शेतात आलो आणि बघितलंय तर आज पूर्ण ज्या पूर्ण हे पानं एकदम क्लिअर झालेली आहेत, कुठेही तुम्हाला लोकरी मावा तुम्हाला दिसणार नाही. आणि ते मी तुम्हाला दाखवून देतो की लोकरी मावा ह्याचा गळून बघा हे कसा खाली पडलाय. तर हो का, हे पान आहे, आता हे वरच्या पानाचा, ह्या वरच्या पानावरचा लोकरी मावा हो का इथं पडलेला आहे, हो का इथं वरच्या पानाचा पडला आहे. आणि खाली सुद्धा तुम्ही बघू शकता, हो खाली बिलकुल असं वाटायला जसं काय आपलं खत टाकलं, युरिया खत टाकलं ह्या शेतामध्ये, इतका हे लोकरी मावा पूर्ण असा गळून गेला खाली, पांढरं पांढरं झालंय सगळं ह्या लोकरी माव्यामुळं. आणि शेतकरी मित्रांनो, लोकरी मावा जर आपल्या ऊसावर जर झाला तर नक्कीच आपल्या ऊसाचं दहा ते वीस टक्के नुकसान हे आपलं होत असतंय. त्याच्यामुळं ह्याचे जे लोकरी मावा आहे हे पूर्ण पानातला रस पिते आणि पूर्ण पानातला रस प्यायल्यामुळं आपल्या ऊसाची वाढ होत नाही आणि उंची ऊसाची कमी राहते. एक दहा ते वीस टक्के नुकसान आपलं सहज होऊ शकतंय. तर मित्रांनो, लोकरी मावा जर बघायचा असेल तर पानाच्या खालून पांढरं होत असतंय, पांढरं पांढरं ते मावा असतोय. आणि जे आपला पान आहेत ऊसाचे हे आता काळे काळे पडायला चालू होत असते. तर बघा हे पूर्ण पानं, हे खालचे पानं, हे बघा हे कसे काळे पानं पडले होते त्या लोकरी माव्यामुळं आणि वाळून गेले ते पानं हे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्यावर ड्रोननी फवारणी घेतली. ड्रोननी फवारणी करीत असताना आपण ह्याच्यामध्ये औषधं जे वापरले हे मी तुम्हाला दाखवून देतो. इथं वापरलेल्या बाटल्या आहेत त्या दिवशीच्याच उरलेल्या. हे क्लोरोप्लस सायफर असणारं युजो नावाचं औषध आहे इफको एम सीचं, हे पण आपण तिथं वापरलं होतं. एक नॅनोयुरियाची बाटली वापरली होती, एक स्टिकर वापरलं होतं आणि एक मायक्रोन्यूट्रॉन वापरलं होतं. तर हे असं मायक्रो न्यूट्रॉन प्लस जी ए असं वापरलं होतं. ह्याच्यामुळं ऊसावर बघा तुम्ही त्या दिवशीचा जर व्हिडिओ जर तुम्ही लक्ष देऊन बघितला तर त्या दिवशीच्या आजच्या चार दिवसामध्ये ऊसावर एक थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना पण काळोखी आपल्याला दिसायला चालू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपल्या ऊसावर जर लोकरी मावा जर तुम्हाला दिसला असेल तर लोकरी माव्याची फवारणी करा. ड्रोनच्या माध्यमातून केलेली फवारणी एकदम चांगली होती आणि कानाकोपऱ्यात सगळं पूर्ण ह्याच्यामध्ये औषध जातोय. तर पूर्ण ह्या ऊस ऊसावर अं, लोकरी मावा झाला होता, तर फवारणी केल्यामुळे एकदम चांगले रिझल्ट आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अं, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं यू फेसबुकला पेज आहे, तर ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.